नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे मी दश अवतार हा मराठी चित्रपट बघून आलो. तेव्हापासून डोक्यामध्ये एक ठिणगी पडली आणि निसर्गाबद्दल प्रेम माझे अचानक उफाळून आले असे तुम्हास वाटेल, पण असे मुळीच नाही. तुम्ही, आम्ही किंवा कोणालाही निसर्गाबद्दल प्रेम हे काही कुठल्या ग्रंथामध्ये वाचून किंवा एखादा ॲनिमेटेड मूव्ही बघून ते होणार नाही, तर त्यामध्ये निसर्गाबद्दल प्रेम होण्यासाठी तुम्हाला त्यामध्ये जगावे लागेल. आणि माझे मी भाग्य समजतो की लहानपणी या निसर्गात मला जगण्यास सौभाग्य मिळाले. मुळात माझे गाव डोंगरातील एका टेकडीवरती वसलेले आहे. एका वन फॉरेस्ट म्हणजेच वन विभागाची जमीन जमीन बाजूला पाचशे ते सहाशे एकर बालाजी मंदिरची गायरान जागा, तर खाल खालच्या बाजूला भले मोठे तलाव. त्यामुळे सुपीक जमीन थोडी आणि दगड धोंडे, चढा उताराची, पाणी फुटणाऱ्यांची पाणी फुटणारी अशी जमीन जास्त. त्या जमिनीमध्ये कष्टाची कामे जास्त आहे आणि त्या मानाने उत्पन्न कमी. त्यामुळे सभोवतालच्या गावाची मंडळी आमच्या गावात मुलगी द्यायचं म्हटलं तर दोन ते तीन वेळेस विचार करतात. असो, हा विषय भरकटायला नको, मूळ मुद्द्यावर येऊ. मुळात शेतकरी कुटुंबात जन्म, शालेय शिक्षण गावात, त्यामुळे शिक्षणाचा संबंध हा पूर फक्त शाळेच्या वेळेपुरताच होता. ना घरी गृहपाठ, ना जास्तीची शिकवणी. ही संक शिकवणी ट्युशन ही संकल्पना तर मला शालेय शिक्षण झाल्यावरच समजली. माझ्या लहानपणी आमचे भले मोठे एकत्र कुटुंब होते. आमच्या घरी बावन्न गाई, पाच ते सहा म्हशी, तीन बैलजोड्या असा भला मोठा प्रपंच होता. त्यामुळे सर्वांना सांभाळणारा एक आमचा सालदार बाबाराव लुगडे. आम्ही सर्व त्यांना मामा म्हणायचो.
स्टार्ट.
सुट्टीच्या दिवशी मामासोबत बैल घेऊन रानात चारायला जाणे, दिवसभर रानामध्ये फिरणे, रानमेवा खाणे, या सर्व दिवस निघून जायचा. सूर्य माळवतीला लागला की जड अंतःकरणाने मी गावाकडे निघायचो. आमचे मामा बा बाबाराव लुगडे यांचा एक नियम असायचा. गुढीपाडव्यानंतर ते रजेवर जायचे, ते पाऊस पडेपर्यंत. ते म्हणायचे गुढीपाडवा आणि आडवा. त्यानंतर त्यांची गुरुजीप्रमाणे समर व्हॅकेशन चालू व्हायचे. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये सर्व गायींना चारा पाणी घालणे, त्यांचे दूध काढणे, घरी येऊन परत शेताला जाणे, जेवण करून परत शेतात आंबे खाणे, दुपारी उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये विहिरीमध्ये पोहणे, त्यानंतर चारोळी जमा करणे अशी ठरलेली कामे. दुपारच्या किंवा रात्रीच्या शिळ्या भाकरींचे तुकडे करून गरम गरम खाणे. पहिला पाऊस पडल्याच्या नंतर रानातले गोड जांभळं आम्हाला खायला मिळायची.
दसऱ्या अगोदर शेतातली सीताफळं खायला मिळायची. शाळेमधल्या सुट्टीमध्ये चिंचा खायला जाणे, बोर खायला जाणे, असा सर्व चविष्ट रानमेवा खाण्यासाठी फिरणे याचा एक विलक्षण आनंद मिळायचा. एका दगडात कोण किती चिंचा, कोण किती बोरं पाडतं यासाठी आमच्या वर्गमित्रामध्ये एक स्पर्धा चालायची. एकदा तर आमच्या बापूंनी गावाजवळच्या शेतामध्ये दोन आंब्याची झाडं लावली होती. लहान असताना त्यांना उन्हाळ्यात पाणी घालण्याचे ते मला काम सांगायचे. या कामासाठी त्यांनी मला बक्षीस म्हणून एक वेळेस पाच रुपये दिले होते. या सर्व गोष्टींचा गोष्टी आपल्याला निसर्गापासून मिळतात, अर्थात झाडापासून मिळतात. बालमनात त्यामुळे बालमनातच निसर्गाप्रती, वेगवेगळ्या झाडाप्रती मनात कायम आकर्षण निर्माण झाले. नंतर तर बी एम एसला गेल्यावर औषधी वनस्पतींचा सखोल अभ्यास झाला. नानारूपी औषधी कल्पांची माहिती झाली आणि वृक्षाप्रती मनात असणारे प्रेम न कळत न कळत आणखीच घट्ट होत गेले. तर आज ते तसेच काय आज सुद्धा ते तसेच कायम आहे. आज पर्यावरणविषयक चित्रपट बघितला आणि या सर्व मनातील भावना उफाळून आल्या. या सर्व आठवणीचा बांध शब्दरूपी मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद मित्रांनो. मी तुमचाच doctor Dnyaneshwar Pathade, M S general surgeon, Pune.